नमस्कार. आज आपण एका खूप सुंदर विषयावर बोलणार आहोत. पहिला पाऊस आणि त्यातही गावाकडचा पहिला पाऊस, त्याच्या आठवणी.
हो, नमस्कार. आणि आपल्याकडे काही छान लेख आहेत, काही नोंदी आहेत, ज्यातून हा अनुभव म्हणजे अगदी जिवंत होतो.
अगदी. आपण पाहणार आहोत की या अनुभवाला लोकांच्या आठवणींमध्ये इतकं खास स्थान का मिळतं? काय आहे या पहिल्या पावसात?
बरोबर. कारण हे स्रोत सांगतात की हा फक्त काय म्हणतात त्याला, हवामानाचा बदल नाहीये. हा एक उत्सव आहे गावासाठी.
उत्सव, बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. पहिला पाऊस म्हणजे काय? फक्त पाण्याचे थेंब?
नाही.
नाही ना?
स्रोतांनुसार तो जमिनीला मिळणारा दिलासा आहे. हवेत पसरणारा तो एक वेगळाच वास असतो ना?
मृदगंध.
हो, त्याचा उल्लेख वारंवार येतो या स्रोतांमध्ये. आणि गंमत म्हणजे हा अनुभव फक्त बघण्याचा नाहीये.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे तो सगळ्या इंद्रियांना जाणवतो. तो वास, तो आवाज, पावसाचा आवाज, पानावरून पडणाऱ्या थेंबांचा आवाज. आणि मग ती दिसणारी हिरवळ, सगळं कसं एकदम बदलून जातं. लेखक आपल्याला जणू तिथेच घेऊन जातात असं वाटतं वाचताना.
अगदी.
आणि हे फक्त निसर्गापुरतं मर्यादित नाहीये, बरोबर?
हो.
म्हणजे माणसं कशी रिॲक्ट होतात.
हो, त्यावर पण भर आहे.
म्हणजे लहान मुलं कशी पावसात खेळायला धावतात. मोठी माणसं दारात उभी राहून बघतात. पण यात आणखी एक गोष्ट आहे.
कोणती?
शेतकऱ्यांच्या भावना. म्हणजे काही स्रोतांमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांची आशा याबद्दल लिहिलंय.
हां, हा मुद्दा महत्वाचा आहे, कारण त्यांच्यासाठी तर हा पाऊस म्हणजे एक प्रकारे जीवनदानच असतं, नाही का?
अगदी, अगदी. मुलांचा आनंद कसा असतो, खेळकर असतो. पण शेतकऱ्यांचा आनंद हा थेट त्यांच्या श्रमाशी, त्यांच्या भविष्याशी जोडलेला असतो.
म्हणजे एकाच पावसाचे हे दोन वेगवेगळे पैलू, पण दोन्ही तितकेच खरे.
हो, म्हणूनच हा एक सामूहिक अनुभव म्हणता येईल. प्रत्येकाची भावना वेगळी, पण तरीही सगळे एकाच आनंदाने जोडलेले.
बरोबर. हा केवळ वैयक्तिक आनंद नाही, तर समाजाला एकत्र आणणारा क्षण आहे. आणि म्हणूनच कदाचित त्याचं प्रतिबिंब साहित्यातही दिसतं.
नक्कीच. आपल्या स्रोतांमध्ये प्राध्यापक सुरेश नारायण यांच्या पहिला पाऊस कवितेचा संदर्भ आहे.
हो.
आणि त्यात फक्त पावसाचं वर्णन नाहीये, तर कवीनं काय केलंय, त्या मातीच्या पहिल्या सुगंधातून येणारं नवचैतन्य आणि त्यातून शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसणारं समाधान, हे सगळं रेखाटलं आहे. म्हणजे साहित्यातून या अनुभवाला एक भावनिक आणि सांस्कृतिक खोली मिळते.
म्हणजे तो फक्त निसर्गाचा खेळ राहत नाही, तो आपल्या संस्कृतीचा भाग बनतो.
अगदी.
ठीक आहे, तर मग आपण या चर्चेतून काय शिकलो? या स्रोतांमधनं मुख्य काय दिसतं?
मुख्य मुद्दा हा की गावाकडचा पहिला पाऊस ही केवळ एक नैसर्गिक घटना नाहीये. तो एक तीव्र संवेदनात्मक अनुभव आहे. लोकांना भावनिक पातळीवर जोडतो आणि त्याला आपल्या संस्कृतीत एक विशेष स्थान आहे. तो आठवणींच्या रूपात कायमचा मनात राहतो.
बरोबर. या सगळ्या नोंदी आणि लेख हेच सांगतात.
तो अनुभव कोरला जातो मनात.
हो. आणि हे सगळं बघता एक विचार मनात येतो.
कोणता?
आपण नॉस्टॅल्जियाबद्दल बोलतो, भूतकाळात रमण्याबद्दल बोलतो, पण त्याही पलीकडे निसर्गाचा हा एक साधा संकेत, पहिला.